श्रावण महिना आला की कोणत्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात, त्यामुळे घरातल्यांची प्रगती होते, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही श्रावण महिन्यात करू नयेत, त्यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकते. या सगळ्यांबद्दल आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. देवशयनी एकादशीला म्हणजेच आपल्या आषाढी एकादशीला भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात, तेव्हा संपूर्ण सृष्टीचा भार आणि जबाबदारी ही महादेवांवरती असते असे शास्त्रात म्हटले आहे. त्यामुळेच तर या काळात महादेवांची उपासना केली जाते आणि खूप नामस्मरण केलं जातं. श्रावण महिना हा महादेवांचा उपासना करण्यासाठीचा सगळ्यात उत्तम महिना मानला गेलेला आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवाराचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. श्रावणी सोमवारी महादेवांना पंचामृताने अभिषेक घातलेले तुम्हाला तर माहीतच असेल. त्या दुधाने, मधाने, तुपाने, जलाने अभिषेक घातले जातात. त्यात रुद्राभिषेकही घातला जातो. असे मोठ्या प्रमाणावर अभिषेक केले जातात आणि या महिन्यात मनोकामनापूर्तीसाठी कामना केली जाते. यावर्षी 28 जुलै रोजीला श्रावणी सोमवार आलेला आहे. 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार असेल, 11 ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार असेल आणि 18 ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार असणार आहे. या प्रत्येक सोमवारी महादेवांना वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ अर्पण केली जाते. श्रावणामध्ये व्रत करणाऱ्यांची इच्छा पूर्ण होते. महादेवांची कृपा त्या व्यक्तीवरती विशेषतः राहते असं शास्त्रात म्हटलं जातं. खरं सांगायचं झालं तर श्रावणातल्या प्रत्येक वाराला वेगवेगळ्या देवतांची पूजाही केली जाते आणि श्रावणातला एक ना एक दिवस उपासनेसाठी अर्पणच केलेला असतो असं म्हणायला हरकत नाही. श्रावण सोमवारचं महत्त्व तुम्हाला व आम्हाला माहीतच आहे. आता बघूया मंगळवारी कोणतं व्रत केलं जातं. मंगळवारी मंगळागौरीचं व्रत केलं जातं. खास करून नवीन लग्न झालेल्या मुलींनी 5 वर्ष हे व्रत करावं असं देखील शास्त्रामध्ये सांगितलं जातं. या मंगळागौरीच्या व्रतात पण महादेव आणि माता पार्वती यांचीच पूजा केली जाते. रात्री जागरण केले जाते. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळले जातात. ही खेळ खेळण्याची प्रथा खूप वर्षापासून चालत आलेली आहे. यामध्ये 104 प्रकारचे खेळ सामील असतात. यात 21 प्रकारच्या फुगड्या, 6 प्रकार आगोटा पागोट्याचे असतात. नववधूंनी माता पार्वती व भगवान शिव यांच्याकडे संसार सुखाचा व्हावा म्हणून प्रार्थना करतात आणि संसाराच्या सुख समाधानासाठी हे मंगळागौरीचं व्रत केलं जातं. आता श्रावणातल्या बुधवारी काय करायचं असतं हे तुम्हाला माहीत आहे का? श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी बृहस्पतींची पूजा केली जाते आणि गुरुवारी गुरूंची पूजा केली जाते.
या व्रतासाठी बुधा आणि गुरुचं फोटो घेऊन ही पूजा संपन्न केली जाते. व्रत कमीत कमी 7 वर्ष केलं जातं. धनसंपदा, बुद्धी, चातुर्य, विद्याधन हे सर्वांनाच हवं असतं. हे देण्याबद्दल ज्यांच्या लौकिक आहे असे हे बुध आणि गुरु यांची पूजा खूप काळापासून केली जाते. पुढचा वार म्हणजे शुक्रवार. शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. त्याचा अर्थ जला जिवंतिका पूजा असा होतो. आपल्या संस्कृतीत लहान मुलांचं रक्षण करण्यासाठी त्यांनी उदंड आयुष्य देणारी उज्ज्वल भविष्याची इच्छा ठेवून ही पूजा केली जाते. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आईने उपवास करावा, त्याचबरोबर जिवतीची पूजा करावी. मार्केटमध्ये जिवतीचा फोटो मिळतो, त्या जिवतीची पूजा करावी. तिला गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर आघाड्याच्या पानांचा हार या जिवती मातेला अर्पण करावा. श्रावणातल्या कोणत्याही एका शुक्रवारी जिवती मातेसाठी हे एक सवासीन जेवायला घालावी. या जिवती मातेचे पूजन केल्याने आपल्या मुलांचं रक्षण होतं असं शास्त्रात म्हटलं जातं. आता पुढचा वार आहे शनिवार. शनिवारी नृसिंह पूजन व अस्वस्थ मारुती पूजन केले जाते. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी यांची पूजा केली जाते. या पूजेची परंपरा आधीच्या काळापासून चालत आलेली आहे. आता म्हणाल की अस्वस्था पूजन म्हणजे काय, तर अश्वस्था पूजन म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करणे. ही प्रथा पूर्वीच्या काळापासून चालत आलेली आहे आणि याला श्रीहरी विष्णूंची पूजा करणं असं पण म्हटलं जातंय. पिंपळाच्या खाली आपले मारुती असल्यास तिथेच त्यांचीही पूजा करण्याची प्रथा आहे. श्रावणातल्या शनिवारी भिंतीवर नृसिंहाचं चित्र काढून त्यांची पूजा केली जाते. आपल्या जिवतीची पूजेसाठी जे चित्र फोटो आपण आणतो त्याला जिवतीचा कागद असं म्हटलं जातं. त्या कागदावर श्रावणातल्या सगळ्याच पूजेचे चित्र त्यावर दिलेलं असतं. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी असते, तेही चित्र त्या कागदावर असतं. तुम्ही तो कागद महिन्याभरासाठी देवावारे ठेवण्यासाठी घरी घेऊन आलात तरी सगळ्यांचीच पूजा ज्या त्या वारी होऊन जाते. यात श्रावणी रविवार मात्र जरा वेगळा असतो. श्रावण रविवार आदित्य रानुबाईचं व्रत केलं जातं. हे स्त्रियांनीच करावं असं सांगितलं आहे. हे व्रत आजही अनेक ठिकाणी मनोभावे केलं जातं. आता म्हणाल की आदित्य रानुबाई म्हणजे कोणाचं व्रत, तर आदित्य म्हणजे सूर्यदेव आणि रानुबाई म्हणजे त्यांच्या पत्नी. या दोघांची पूजा या व्रतामध्ये केली जाते. मित्रांनो, या प्रत्येक व्रताचं जे फळ आहे ते वेगवेगळं आहे. आदित्य रानुबाईची पूजा केल्याने दारिद्र्य नष्ट होतं आणि सुख समृद्धीने घर भरभरून जातं अशी मान्यता आहे. मंडळी, ही सगळी व्रत श्रावणामध्ये येतात आणि येणारं प्रत्येक व्रत हे सुख समृद्धीच्या दिशेने घेऊन जातं, म्हणूनच ते मनापासून करायचं असतं. यावर्षी श्रावण महिन्यात 28 जुलैला असलेली ती श्रावण चतुर्थी, 29 जुलैला आहे ती नागपंचमी, 5 ऑगस्टला आहे ते पुत्रदा एकादशी, 8 ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा, 9 ऑगस्टला आहे रक्षाबंधन, 12 ऑगस्टला आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, 15 ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जयंती, 16 ऑगस्टला आहे गोपाळकाला आणि दहीहंडी आणि 19 ऑगस्टला आहे ती आजा एकादशी. श्रावण महिन्यामध्ये उपास, उपासना, व्रत, पूजा, जप, ध्यान, धारणा या गोष्टी केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्यामध्ये वाढ होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाची शुद्धी होते. वर्षभर आले आपला झालेला रागराग, द्वेष, मद्य, मत्सर या सगळ्या गोष्टींनी आपलं मन दुःखी, अस्वस्थ झालेलं असतं. पण श्रावणातल्या ह्या पूजा मनोभावे केल्याने मनाची शुद्धी होते व मनातले हे सगळे विकार नष्ट होतात. यासाठीच श्रावण महिन्यामध्ये माद, मदिरा यांचा सेवन करू नये. सात्विक आहार करावा, सात्विक भोजन घ्यावं, कोणाशीही खोटं बोलू नये, कोणालाही फसवू नये. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा देवाला अर्पित केलेला असतो. ईश्वराच्या कृपेचा खरंच अनुभव घ्यायचा असेल तर या गोष्टींचं पालन करत श्रावण महिन्यामध्ये जेवढी व्रत करता येतील तेवढी व्रत तुम्ही करावीत. तुम्हाला काही नाही जमलं तर फक्त श्रावण सोमवारचं व्रत जरी केलं तरीसुद्धा मनाची शुद्धी होते, आत्म्याची शुद्धी होते आणि महादेवांची कृपा आपल्यावर सदैव राहते. मंडळी, श्रावण महिन्याबद्दल तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. तुमच्या मनातल्या शंकांवर व्हिडिओ घेऊन यायचं प्रयत्न मी नक्कीच करीन. त्याचबरोबर आणखी काही कोणत्या विषयांवर व्हिडिओ तुम्हाला आवडतील तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा आम्ही व्हिडिओ करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढे आपल्याला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच एका आध्यात्मिक व्हिडिओ बरोबर. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि घरच्यांची पण काळजी घ्या. सीताराम हनुमान. कष्टहर, दुःखहर, दारिद्र्यहर, हर हर महादेव.